अ, आज या आज तारखे रोजी गेल्या व महिन्यामध्ये वीस ऑगस्ट रोजी आपल्या मुसळधार पावसामुळं सम्राट अशोकनगर, रेणुका सोसायटी, ओडलगाव, संतोषनगर आणि विविध उ- ठिकाणी उल्हासनगरमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं प्रत्येक घरामध्ये कमरेएवढं पाणी गेलं होतं आणि त्याच्यामध्ये आतोआत लोक लोकांचे खूप नुकसान झालेले आहे. त्या संदर्भात आज मी तहसीलदारांना निवेदन दिलेले आहे की आपण स्थूळ पंचनामा व तलाठी पंचनामा पाहणी करून जे नुकसान झालेले चारशे ते पाचशे लोकांची घरं आहेत त्यांना आपल्याकडनं आर्थिक मदत देण्यात यावी. त्या संदर्भात मी प- नाईब तहसीलदार यांना भेटून वैयक्तिक चर्चा करून सांगितलेले की स्थूळ पंचनामा व तलाठी पंचनामा करत असताना जे खरोखर जे ज्या घरांचे नुकसान झालेले आहेत त्यांची शहानिशा करून त्या व्यक्तींनाच ते अनुदान देण्यात यावं, कारण की या मार्गानुसार दुसरे ज्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचं नुकसान झालेलं नाही मग त्यावेळी ते अ, पंचनामा करून त्या व्यक्तींना पण तो त्याचा लाभ भेटतो. तरी माझे निवेदन आपल्या प्रसारमाध्यमातून हेच आहे की लवकरात लवकर तसं स्थूळ पाहणी करून त्यांना अ, यो- लवकरात लवकर अनुदान देण्यात यावं.